मद्यपींचे आंदोलन, केल्या खतरनाक मागण्या. नमस्कार, Lokasha TVमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, ही बातमी जरा हटके आहे, पण अनेकांच्या जिव्हाळ्याची आहे बरं का. बातमी शेजारच्या राज्यातील आहे, पण आपल्यापैकी अनेकांच्या मनातली आहे. तर झालं असं, कर्नाटक राज्यातील बेळगाव ते काही जण एकत्र आले आणि त्यांनी एक अनोखे आंदोलन केले. हे सगळे मद्यपान प्रेमी होते, त्यामुळे अर्थातच त्यांनी केलेल्या मागण्याही त्याच अनुषंगाने होत्या. बेळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या सगळ्या मद्यपींनी ठिय्या मांडला आणि एक दिवसाचे आंदोलन केले. या आंदोलनाची थेट कर्नाटकाच्या कामगार मंत्र्यांनी या आंदोलनाची दखल घेतली, हे विशेष. काय होत्या त्या मद्यपींच्या मागण्या, यावर आपण एक नजर टाकू. त्यांची पहिली मागणी होती ती मद्यपींना विमा संरक्षण देण्याचे काम सरकारने तातडीने करावे. दारुडा हा शब्द यापुढे कोणीच वापरू नये, त्याऐवजी मद्यप्रिय असा शब्द वापरण्यात यावा. मद्यपींचा विमा शासनाने मोफत करावा. मद्यविक्रीतून जो काही कर शासनाला मिळतो त्यातून 10% रकमेतून प्रत्येक मद्यपीला दरमहा एक विशेष अनुदान म्हणून रक्कम देण्यात यावी. मद्यपींसाठी प्रत्येक तालुक्याला एक विशेष भवन उभे करण्यात यावे. 31 डिसेंबरला मद्यप्रिय दिवस म्हणून घोषित करण्यात यावे. मद्यपींवर कसलाही गुन्हा यापुढे नोंद करण्यात येऊ नये. बिअर बारला यापुढे परवानगी देत असताना त्या ठिकाणी जसे टॉयलेट बाथरूम असतात तसेच मद्यपींना झोपण्यासाठीही खास रूम तयार करण्याचे आदेश द्यावेत. मद्यपींच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विशेष व्यवस्था आरोग्य विभागाने करावी. मद्यपींसाठी आवास योजना राबवण्यात यावी. आता या सगळ्या मागण्या या मद्यपींनी सरकारकडे करत आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी यापुढे राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. आता कर्नाटक सरकार या मागण्यांवर नेमकी काय भूमिका घेते हे पाहावे लागेल, कारण कर्नाटक सरकारच्या उद्योगमंत्र्यांनी या मद्यपींच्या आंदोलनाची दखल घेतली असल्याची माहिती आहे.